मित्रांनो, कपाशीमध्ये आज आपण इथं आलेलो आहोत आणि कपाशीचा हे समोरचा जो भाग आहे पाच सात फुटाचा, या भागामध्ये असे झाडं आपल्याला वेडेवाकडे पडलेले दिसत आहेत. तर हे वेडेवाकडे झाडं कशामुळे पडले? तर याच्यामध्ये आपण ट्रॅक्टर चालवत आहोत. तर ट्रॅक्टर का चालवत आहोत? तर आपलं इथं निंदन वगैरे झालेलं आहे आणि निंदन वगैरे केल्यानंतर आपण म्हणजे खुरपणी खुरपणी केल्यावर आपल्याला इथं थोडीशी मशार करायची आहे आणि भरपूर पुन्हा पैसा लागू नये निंदन करण्याला, खुरपणी करण्याला. तर ही कोळपणी चालू आहे ट्रॅक्टरने. तर अशा प्रकारे हे कोळपणी आपण इथं करत आहोत. तर हे ट्रॅक्टरने करत आहोत. त्याच्यावर दोन दगडं बांधून छोटा ट्रॅक्टर आहे फार्म ट्रॅकचा. हे बघा, अशा प्रकारे एक मोठा दगड बांधलेला आहे आपण आणि तो दगड बांधून असा रिवर्समध्ये घ्यायचा आणि रिवर्समध्ये घेतल्यानंतर बघा अशा प्रकारे हा काठाचा जो भाग आहे तो पाच सात फुटाचा, आपली झाडं थोडी दबतात, पुन्हा ते उठतात, तेवढं काही नुकसान वगैरे होत नाही. परंतु अशा प्रकारे जर नियोजन केलं आपण तर आपल्याला बैलजोडीची ज्या शेतकऱ्यांजवळ नाही सोय त्यांनी अशा प्रकारे नियोजन करू शकता. आपण बघू शकता असं.